नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे याचा संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 सोडवायला सुरुवात करणार आहोत. यातील पाचही सराव संच आपण सोडवून झालेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितले असतील आणि तुम्हाला आवडले असतील. जर आवडले असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. आता हे बघा, इथे त्यांनी पहिला प्रश्न काय दिला आपल्याला, खालील प्रश्नासाठी दिलेल्या पर्यायांपैकी अचूक पर्याय निवडा. आता हे बघा, इथे पहिला प्रश्न काय सांगितलाय की 4x अधिक 5y बरोबर 19 हे त्यांनी समीकरण दिलेलं आहे. चा आलेख काढण्यासाठी x बरोबर 1 असताना y ची किंमत किती. मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे त्यांनी ऑप्शन्स दिलेले आहेत. ए आहे 4, बी आहे 3, सी आहे 2 आणि डी आहे वजा 3. आता आपल्याला हे समीकरण आधी सोडवावं लागणार आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, वायची किंमत काढून घ्यावी लागणार आहे. मग ती कशी काढायची आता हे तुम्हाला माहीतच आहे. तर बघूयात आता आपण उकल. मग 4x अधिक 3y बरोबर 19, म्हणून 4 गुणिले 1, कारण त्यांनी x आपल्याला 1 दिलेला आहे, अधिक 5y बरोबर 19, म्हणून 4 अधिक 5y बरोबर 19, म्हणून 5y बरोबर 19 वजा 4, म्हणून 5y बरोबर 15 आणि y बरोबर 15/5, म्हणून y बरोबर 3. मग इथे उत्तर आलं पर्याय क्रमांक बी. आता इथे बघा हा दुसरा प्रश्न, x व y ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी जर dx बरोबर 49, dy बरोबर वजा 63 व d बरोबर 7 असेल तर x ची किंमत किती, असा प्रश्न त्यांनी आपल्याला विचारलेला आहे. मग आता त्यांनी ऑप्शन्स काय दिलेले आहेत की ए आहे 7, बी आहे वजा 7, सी आहे 1/7 आणि डी आहे वजा 1/7. मग आता आपल्याला हे सोडवून घ्यावं लागेल. मग आता आपल्याला x काढायचं आहे म्हटल्यावर x बरोबर dx छेद d बरोबर 49/7 बरोबर 7, म्हणून x बरोबर 7 हे या प्रश्नाचं उत्तर आलं. आता हे बघा हा पुढचा प्रश्न, त्यांनी काय सांगितलंय, 5 3 आणि वजा 7 वजा 4 या निश्चयकाची किंमत किती. आता यामध्ये तर तुम्हाला सूत्र माहीतच आहे की आपण कशा पद्धतीने हे उदाहरण सोडवतो. हे बघा, इथे तुम्हाला सूत्र तर माहीतच आहे, AD वजा BC. मग आपल्याला काय करायचं आता, या ए आणि BC यांच्या किमती इथे आपण ठेवून घेऊ. म्हणून ए आहे 5, डी आहे वजा 4, म्हणजे 5 गुणिले वजा 4 वजा वजा 7 गुणिले 3. मग हे 5 गुणिले 4 वजा 4 किती येतात, वजा 20 येतात. आणि हे वजा 7 गुणिले 3 किती येतात, 21 येतात. पण ह्या इथे ह्या कंसाच्या बाहेर हे वजा चिन्ह असल्यामुळे त्यामुळे ही चिन्ह बदलतात सगळी, म्हणून इथे काय होतो वजा 21चा अधिक 21 होतो. मग आता ह्या 21मधून वजा 20 गेल्यावर उत्तर किती येतं? 1. मग इथे आता आपले आपले ऑप्शन्स काय दिलेत? ए बरोबर वजा 1, बी बरोबर वजा 41, सी बरोबर 41 आणि डी बरोबर 1. म्हणून ऑप्शन क्रमांक डी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता हे बघा पुढचा प्रश्न, एक्स अधिक 4 एक्स अधिक वाय बरोबर 3, 3x वजा 2y वजा 4 बरोबर 0 ही एक सामायिक समीकरणे सोडवण्यासाठी डीची किंमत काढा. मग आता आपल्याला माहीतच आहे आणि ऑप्शन बघा काय आहेत, ए बरोबर 5, बी बरोबर 1, सी बरोबर 5, डी बरोबर वजा 1. मग आता हे समीकरण काय आहे? ए अधिक बी बरोबर सी, म्हणजे आपल्याला माहीत आहे की एक सामायिक समीकरण कसं असतं ते. आता आपण इथे एक्स बरोबर काय घेतलेलं आहे, एक्स काय आहे इथे ए घेतला आहे, वाय काय घेतला आहे बी आहे आणि बरोबर 3 हा काय आहे सी आहे. मग आता तुम्हाला माहीतच आहे की एक्स काय आहे इथे ह्या पहिल्या समीकरणामध्ये एक्स एकच आहे आणि वाय पण एकच आहे, म्हणून इथे आपण काय घेणार 1 1 घेणार, म्हणून एक्स बरोबर 1 म्हणून हे काय झालं A1 झालं, वाय बरोबर 1 म्हणून हा काय झाला B1 झाला. कारण आपल्याला डी काढायचं आहे म्हणलं डीचं सूत्र काय येतं, निश्चयक काय आहे तो A1 A2 B1 B2. मग आता इथे ए काय येतो 1, बी काय येतो 1 आणि या समीकरणामध्ये काय येतं ए येतो A2 येतो 3 आणि B2 येतो वजा 2. मग आता इथे बघा एक्स अधिक वाय बरोबर 3 हे झालं समीकरण 1, 3x वजा 2y वजा 4 बरोबर 0 आणि 3x वजा 2y बरोबर 4 हे झालं समीकरण 2. मग आता डी काढण्यासाठी आपल्याला डीचं सूत्र आहे A1 A2 B1 B2, म्हणून A1 काय आहे 1, A2 काय आहे 3, B1 1, B2 वजा 2 बरोबर 1 गुणिले वजा 2 वजा 1 गुणिले 3, म्हणून वजा 2 वजा 3 बरोबर वजा 5. म्हणून आपलं उत्तर काय येतं ऑप्शन क्रमांक, हे उत्तर आपलं आलं सी ऑप्शन. आता हा पुढचा प्रश्न बघा, AX अधिक BY बरोबर सी व MX अधिक NY बरोबर डी या एकसामायिक समीकरणांमध्ये जर AN is not equal to BM, म्हणजे AN हा आणि BM हे एक समान नाही आहेत त्यांच्या किमती, तर दिलेल्या समीकरणांना आता पुढे यामध्ये आपल्याला चार त्यांनी पर्याय दिलेले आहेत ते बघूयात. पर्याय आहे ए एकच उकल असेल, पर्याय बी उकल नसेल, सी असंख्य उकली असतील आणि डी फक्त दोन उकली असतील. तर यामध्ये फक्त आपल्याला काय मिळणार आहे उत्तर ए, एकच उकल असेल. आता हे बघा, हा पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 2, 2x वजा 6y बरोबर 3 या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खालील सारणी पूर्ण करा. म्हणून x बरोबर त्यांनी आपल्याला 5 दिलेलाच आहे, y आपल्याला काढायचा आहे आणि इथे आपल्याला दुसरा समीकरणाचा 0 दिलेला आहे, तर आपल्याला x काढायचा आहे. मग आता आपण बघा, x बरोबर 5 असताना समीकरण काय आहे? आता इथे बघा, x बरोबर वजा 5 तर y बरोबर किती, म्हणून 2x वजा 6y बरोबर 3, म्हणून xच्या जागी त्याची किंमत ठेवायची 2 गुणिले वजा 5 वजा 6y बरोबर 3, म्हणून वजा 10 वजा 6y बरोबर 3, म्हणून वजा 6y बरोबर 3 अधिक 10, म्हणून वजा 6y बरोबर 13, म्हणून y बरोबर 13 छेद वजा 6. आता y बरोबर त्यांनी 0 ही किंमत दिलेली आहे, तर मग आपल्याला x बरोबर किती काढायला सांगितलंय. मग 2x वजा 6y बरोबर 3, 2x वजा 6 गुणिले 0 बरोबर 3, 2x वजा 0 बरोबर 3, म्हणून 2x बरोबर 3, म्हणून x बरोबर 3 छेद 2. मग आता ही सारणी आपण ह्या उत्तरांच्या आधारे पूर्ण करायची. हे बघा, आता इथे पहिल्यांदा त्यांनी काय दिले, x बरोबर आपल्याला 5 दिलेला आहे. मग आपल्या y किती आलेला आहे इथे 13 छेद वजा 6. मग इथे आपण ती सारणी पूर्ण केली. मग एक्स वायच्या किमती किती आल्या, वजा 5 आणि वजा 13 छेद 6. आता इथे आपल्याला वायची किंमत त्यांनी 0 दिली आहे, मग आपल्याला x किती आलेला आहे इथे 3 छेद 2, हा इथे आपण लिहिला एक्सची किंमत आणि मग इथे एक्स वायच्या दोघांच्या किमती लिहिल्या 3 छेद 2 आणि 0. अशा प्रकारे आपला हा प्रश्न पूर्ण झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. उरलेली उदाहरणं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.